श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे नरक चतुर्दशी. मग आता नरक चतुर्दशी ही म्हणजे बघा, नरकासुराचा वध केला होता. कारण की या दिवशी ज्या 16,000 कन्या होत्या त्यांना श्रीकृष्णांनी मुक्त केलं होतं आणि श्रीकृष्णांनी सांगितलं होतं की तुम्ही खूप नरकयातना भोगल्या आहेत आणि त्या भोगाव्या लागू नयेत म्हणून त्यांनी अभ्यंग स्नान जे आहे ते करायला सांगितलं होतं. मग बघा, आता नरक यातना म्हणजे काही चांगलं नाही बघा. मग आपल्या जीवनातील जो काही नरक आहे, जी काही नकारात्मकता आहे, जे काही समजा दारिद्र्य आहे, तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला सायंकाळी एक जी उपाय आहे तो करायचा आहे. आता तो उपाय म्हणजे काय, तर बघा, आपल्याला दिव्यामध्ये काही महत्त्वाच्या वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता तसेच आपण हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होईल असा हा उपाय आहे. तो कोणत्या वेळेत करायचा, तसेच आपल्याला कोणती सेवा करायची आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता दिवाळी या सणालाच हिंदू धर्मात एक विशेष महत्त्व आहे. छोटी दिवाळीला नरक चतुर्दशी म्हणतात. या दिवशी दीर्घायुष्याची देवता यमराजाची पूजा केली जाते आणि सौंदर्य प्राप्त करण्यासाठी काही विधी केले जातात. घरात देवी लक्ष्मी आणि गणपतीच्या नवीन मूर्ती स्थापित करून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी श्रीकृष्णाचीही पूजा केली जाते, कारण त्यांनी या दिवशी नरकासुराचा वध केला होता. यावर्षी छोटी दिवाळी म्हणजेच बघा 20 ऑक्टोबर रोजी आपण साजरी केलेली आहे, म्हणजे आज आहे बघा. तर मग आज काय करायचं आहे आपल्याला, सायंकाळी दिव्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत आणि माता लक्ष्मी आणि श्रीकृष्णांची सेवा जी आहे ती करायची आहे. कारण की या नरक चतुर्थीच्या दिवशी श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला होता आणि 16,000 महिलांना त्यांच्या कैदेतून मुक्त केलं. या प्रसंगाची आठवण म्हणून आज दिवे लावले जातात, छोटी दिवाळी साजरी केली जाते आणि म्हणूनच बघा आपल्याला सायंकाळी माता लक्ष्मी तसेच श्रीकृष्णाची जी सेवा आहे ती करायची आहे. आता श्रीकृष्णाची सेवा म्हणजे बघा, आज आपल्याला सायंकाळी आपण हा उपाय केल्यानंतर गीतेचा 15वा अध्याय देखील वाचायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण 108 वेळा करायचे आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण सायंकाळी तर आता दिवाळीचे दिवे लावणारच आहोत, पण आपल्याला देवघरासमोर एक दिवा लावायचा आहे, चौमुखी दिवा लावायचा आहे. मग तुम्ही कणकेचा केला तरी चालेल किंवा मग पंती घ्या, त्यामध्ये 4 प्रकार म्हणजे 4 दिशेला 4 वाती लावायच्या आहेत. त्यामध्ये असेल तर तिळाचं तेल अवश्य घ्या. आता यामध्ये आपल्याला 2 अखंड फुलांच्या लवंगा, हिरवी वेलची, एक कापराची वडी टाकायची आहे आणि एक काळी मिरे टाकायची आहे बघा. आणि हा दिवा आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे आणि आपल्याला श्रीकृष्णाकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनामध्ये समजा माझ्याकडून जे काही समजा चुकून हुकून कुणाला वाईट बोललं गेलं असेल, माझ्याकडून कळत नकळत काही पाप झालं असेल तर त्यातून माझी सुटका करा आणि आपल्याला सेवा करायची आहे. तर आता गीतेचा 15वा अध्याय मी तुम्हाला म्हटलं, तर आता महालक्ष्मीची सेवा म्हटल्यानंतर बघा श्रीसुक्तचा पाठ घ्यायचा आहे, एक फलश्रुतीसहित घ्यायचा आहे. फलश्रुती म्हणताना हात जोडायचे आहेत बघा. या जर आपण सेवा केल्या तर आपल्या जीवनामध्ये नकारात्मकता हे जी काही दारिद्र्य, आता बघा आपण म्हणतो ना कधी कधी की काय माझ्या मागं साडेसाती लागली, तर हे आपल्याकडून चुकून हुकून कुठेतरी पाप झालेले असतात. मग ते आपला माणूस म्हणतं ना बघा की माणसाचे कर्म चांगले असावा, चांगले कर्म ही पाठ सोडत नाहीत आणि वाईट कर्म ही पाठ सोडत नाहीत. म्हणून आपल्याकडून चुकून झालेले वाईट कर्म ते आपल्याला सोडायचे आहेत, जेणेकरून ते पण आपली पाठ सोडून देतील. म्हणून आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. त्यामुळे बघा आता समजा कोणाला मासिक पाळीची अडचण असेल, तुम्हाला जर समजा आता हे वाचणं शक्य होणार नाही तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, मात्र दिवा नक्कीच तुमच्या कुटुंबातील सदस्याकडून अशा प्रकारचा दिवा जो आहे तो लावून घ्या. आणि तुम्ही त्यानंतर ह्या जी सेवा आहे त्या श्रवण केलं तरी देखील चालेल बघा. तसेच बघा संध्याकाळी आज आपल्याला कापुरासोबत देखील काही वस्तू जाळायच्या आहेत. तर काय करायचं आहे, अखंड अक्षदा घ्यायच्या, त्यावरती 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आणि आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी आणि काळे तिल आपल्या घराच्या मेन दरवाजावरून उतरून घ्यायचे आणि त्या कापरावरती टाकायचे आहेत. आणि हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर पूर्ण घरामध्ये पसरवायचा म्हणजे फिरवायचा आहे आणि नंतर आपल्या घराच्या उंबरट्यावरती अगदी मधोमध ठेवून द्यायचं आहे. हे करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करायचे आहे. आता हा जो उपाय करतो आपण कापूरचा, हा उपाय करत असताना अगदी बघा आपले दारं खिडक्या हे सर्व उघडंच राहू द्यायचं आहे आणि हा जो उपाय आहे तो करायचा आहे. अगदी सहज शक्य होतील असे हे उपाय आहेत. अगदी बघा जरी समजा तुम्हाला वाचन करणं नाही झालं तर तुम्ही स्वयंपाक करत असताना जरी हे मोबाईलवरती गीतेचा 15वा अध्याय, गीतेचे नावं, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्रीसुक्त हे मोबाईलवरती जरी तुम्ही लावून दिलं तरी देखील चालेल. आता गीतेचा 15वा अध्याय तुम्हाला वाचणं नाही झालं तर विष्णू सहस्त्रनामाची जरी तुम्ही पाठ केला तरी देखील चालेल बघा. पण ह्या सेवा आपल्याला करायची, काहीच करणं शक्य नाही झालं तर दिवसभर नित्यक्रम चालू असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे पठण आपले कंटिन्यू चालू राहू द्या. अशा प्रकारे बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही साधी सोपी माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.